ताराबादला प्रति पंढरपूर का म्हणलं जातं?
पंढरपूरला जात असताना मग महाराजांचं शेवट आयुष्याचे काही काळ शिल्लक राहिला, कारण की प्रत्येक माणसाला एक ना एक दिवस जावं लागतं. पंढरपूरला mahipati महाराजांची पालखी निघाली, वय झालं, मग त्याच्यामुळे शिष्य म्हटले महाराज आपण घोड्यावर बसून आपण प्रवास करूया. आपली पालखी ताहाराबादवरून निघते, आपल्याला सरळ रस्ता राहुरीचा आहे, परंतु आपली पालखी राहुरीला सरळ जात नाही, आपली पालखी बारागाव नांदूरला जाते. mahipati maharaj घोड्यावर बसून बारागाव नांदूरला आले, परंतु कर्मधर्म संयोगाने mahipati maharaj तिथं घोड्यावरून पडले आणि मग शिष्यांनी महाराजांना उचललं, पुन्हा ताहाराबादला आणलं आणि ताहाराबादला पुन्हा घरी पाहिल्यानंतर महिपती महाराजांना असं वाटलं की आपली वारी खंडित झाली. संतांचं वचन असं आहे, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. महिपती महाराजांना फार दुःख वाटलं. तर वृत्तांत mahipati maharaj लिहितात, ते पत्र ती वारकरी भगवंताला दाखवतात आणि भगवंत महिपती महाराजांच्या समक्ष येऊन उभे राहतात. mahipati maharaj, तुम्ही काळजी करण्याचं काही कारण नाही, तुम्हाला जरी माझ्याकडे येता येत नसेल तरी मी तुमच्या भेटीसाठी दरवर्षी ताहाराबादला येईल.